गायस, तर आम्ही आज चाललो शेतावर.
चला.
आज आमची पोपटी आहे, तर आम्ही सर्व चाललो शेतावर पेंडा आणायला. तर हा आहे आमचा शेत. इथं आमच्या पप्पांनी खूप फुलझाडं, फळझाडं लावलेली आहेत. ही अननसाची झाडं आहेत आणि ही केळी बघा आणि ही बेरीची झाडं आहेत. कुठली बेरी ती मला माहिती नाही.
एक नंबर.
या फलाचं तुम्हाला नाव माहिती असेल तर मला तुम्ही कमेंट करून सांगा.
आंबटगड.
इथं पप्पा पाणी शिंपतात झाडांना आणि ही पोर तर नुसती खावासाठी आली. आता आपण शेताच्या मागच्या बाजूला चाललो.
एक, दोन, तीन, चार.
बघायचं इथं किती केले आलेले आहेत. प्रत्येक झाडावर केले आले. ही आमचे मोठे काकांचे केले आहेत आणि इकडे छोटे छोटे चिक्कू आलेत बघा. आणि इथं आमची मम्मी मेथी काढते. पप्पांनी मेथी लावलेली, ती आता मस्त झाली. गाईज, तर या शेतात पेंडा नाही आहे, तर आम्ही आता आमच्या दुसऱ्या शेतात जातो. भरपूर मामोडा आहे इथं बघा. थोडे आतमध्ये आलो का इथं आमची दुसरी शेतं आहे, जिथं आम्ही भात पिकवतो. फायनली आम्हाला पेंडा भेटला आणि रिदने आमची थोडी मदत केली. गाईज, तर मामोडा वगैरे घेतला आणि आम्ही आता घरी चाललो. आपला व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.